उपाययोजना केलात का किंवा जे उमेदवारी जे अर्ज भरले त्याला तुमचं काय आव्हान?
अ, तुझा उत्तर देतो अगोदर. यांनी जे म्हटलं मराठीत ते सांगतो मी थोडंसं, की आता पावसाळा सुरू असल्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांची गैरसोय होते अशा प्रकारचे काही ठिकाणी बोललं जात आहे.
हा, मराठी.
तर त्याच्याविषयी आम्ही सांगू इच्छितो की ज्या घटकामध्ये किंवा ज्या ठिकाणी पाऊस चालू असेल तर त्या दिवशीची भरती प्रक्रिया थांबवली जाईल आणि दुसऱ्या दिवशी, नंतरच्या दिवशी घेतली जाईल आणि उमेदवारांना तसं लेखी कळवलं जाईल. या त्या याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी राहण्याची अडचण असते, तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही, म्हणजे दरवर्षी आमचे वेलफेअर हॉल किंवा ड्रिल शेड असतं, तिथं उमेदवारांना राहण्याची सोय केली जाते, खाण्यापिण्याची सोय केली जाते. तर तशी उमेदवारांची कोणतीही गैरसोय होणार नाही. काही उमेदवार असतील की ज्यांनी दोन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करायचा आहे आणि लगतच्या दिवशीच त्यांचे आले, तर त्यांना सुद्धा आम्ही अकॉमोडेट करत आहोत, तसं आम्ही आमच्या घटकांना सांगितलेलं आहे. त्यामुळे उमेदवारांची गैरसोय तशी होणार नाही. मागच्या वर्षी किंवा मागच्या दोन वर्षी ज्या भरती झाली त्याच्यामध्ये सुद्धा मल्टिपल प्लेसेसमध्ये उमेदवार हजर होते आणि सर्वांना आम्ही हजर करून घेतलं होतं. कुठलाही उमेदवार हजर करून घेतलं नाही किंवा त्याला आम्ही परीक्षेला बसू दिलं नाही असं झालेलं नाही.